नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल. सध्या सगळीकडे पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे जुनाट आजारांनी डोके वर काढलेले आहे. तर पावसाळ्यामध्ये स्वतःचे संरक्षण कसे करावे आणि आजारांना दूर कसे ठेवावे हा हे आज आपण बघणार आहोत. तर आकाशामधून जे पाणी जमिनीवर पडतं त्यामुळे जमिनीतून जी वाफ निघते त्यामुळे पाणी हे अम्लविपाकी होतं आणि पचनशक्ती ही कमी होते, शरीराची ताकद ही कमी होते, शरीरातील दोष हे प्रकोपित होतात, विशेषतः वात दोषाचा प्रकोप होतो, शरीर शक्ती क्षीण होते. सामान्यपणे पावसाळ्यामध्ये आढळणारे आजार म्हणजेच सर्दी, खोकला, ताप, अतिसार, तसेच विषाणूजन्य व्याधी, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, कावीळ, तसेच संधिवात, आमवात व पचनाचे आजार यासारखे जुनाट आजार पण डोके वर काढतात. तर या दूषित वाऱ्यापासून आणि दूषित पाण्यापासून संरक्षण मिळण्यासाठी आयुर्वेदामध्ये दिनचर्या व ऋतुचर्या याचे वर्णन केलेले आहे. तर यामध्ये काय करावे आणि काय करू नये याचा उल्लेख सांगितलेला. पावसाळ्यामध्ये सर्वप्रथम उकळून गार केलेले पाणी प्यावे, तसेच उघड्यावरील अन्न पदार्थ खाऊ नये, मांसाहार करू नये, दिवसा झोपू नये. लहान मुलांना सर्दी, खोकला, ताप हे लक्षणे दिसल्यास महासुदर्शन क्वाथ व सीतोपलादी चूर्ण यासारख्या औषधींचा उपयोग करावा. घरातील हवा शुद्ध होण्यासाठी घरामध्ये दोन्ही वेळेस धूप करावा. यामध्ये निंब, कडुनिंब, वेखंड, हळद यासारख्या औषधींचा उपयोग करावा. तसेच तुमची अग्नीची ताकद ही खूप कमी झाली असेल, अजिबात भूक नसेल लागत, तर अर्धा इंच आल्याचा तुकडा, पाव चमचे धने, पाव चमचे जिरे, तसेच दोन ते तीन पाने तुळशीचे, दोन ते तीन पाने पुदिन्याचे ही द्रव्ये एकत्र करून काढा करावा आणि सिप बाय सिप दिवसातून दोन ते तीन वेळेस घ्यावा. वातदोषाला संतुलित ठेवण्यासाठी तीळ तेलाने अभ्यंग करावा आणि गरम पाण्याने स्नान करावे. दैनंदिन जीवनात तुम्ही असा आयुर्वेद अंगीकारल्यास पावसाळ्यासारखा अवघड ऋतूही तुम्हाला सुखकारक होईल व उलट आनंद देऊन जाईल. धन्यवाद.